मंडळी, सातत्यानं घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे मराठवाड्यातील बीड जिल्ह्याचा बिहार झाला असं अनेकांनी म्हटलं. पण आता गुन्हेगारीचा बालेकिल्ला जालना जिल्हा अशा स्वरूपाच्या चर्चांना जोर आलाय. कारण जालन्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचं अलीकडे बघायला मिळत आहे. अशातच वीस नोव्हेंबरच्या सायंकाळी झालेल्या माजी सरपंचाच्या निर्घृण हत्येनं जालना जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली. जालना सिटीच्या नूतन वसाहत भागातील जांगडे पेट्रोल पंपासमोर भरदिवसा ही धक्कादायक घटना घडली. चार आरोपींनी मुख्य रस्त्यावरच त्या सरपंचाच्या शरीरावर तलवारीनं सपासप वार केले, ज्यात बेचाळीस वर्षीय माजी सरपंच बाबासाहेब सदाशिव सोमधाणे यांचा जागीच मृत्यू झाला. ते जालना तालुक्याच्या अहंकार देऊळगाव या गावचे रहिवासी होते. त्यांच्यावरील हल्ला एवढा भयंकर होता की तो हल्ला पाहून भाजीपाला विक्री करणारी महिला जागीच कोसळली. पण बाबासाहेब सोमधाणे गुरुवारी जालना शहरात कशासाठी आले होते? आरोपींनी त्यांचा कोर्टाच्या आवारातच गेम करायचा अशी योजना का आखली होती? नक्की घटनाक्रम कसा घडला आणि मारेकऱ्यांचं पुढे काय काय झालं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, शुक्रवार वीस नोव्हेंबरचा दिवस. अहंकार देऊळगावचे माजी सरपंच बाबासाहेब सोमधाणे आणि आरोपी हे आपापल्या फोर व्हीलरनं कोर्टात तारखेसाठी आलेले होते. त्यांच्यात यापूर्वीच एक वाद झाला होता आणि त्यासाठीची शुक्रवारी तारीख होती. सरपंच आणि आरोपी सायंकाळी चार वाजेपर्यंत कोर्टातच होते. आरोपींनी कोर्टाच्या परिसरातच सरपंचाला मारण्याची योजना तयार केली होती. पण आरोपींमधील काही जणांनी कोर्टाच्या आवारात नको, तो बाहेर आला की त्याचा गेम करू असं सांगितलं. सायंकाळी चारच्या नंतर आरोपी आणि सरपंच सोमधाणे कोर्टाच्या बाहेर आले. नंतर सरपंच आपल्या कारनं नूतन वसाहत भागातील जांगडे पेट्रोल पंपासमोर गेले. त्यांनी जवळच असलेल्या बाजारात त्यांची कार उभी केली आणि सोमधाणे हे पेट्रोल पंपासमोरील रस्त्यावर भाजीपाला खरेदी करण्यासाठी गेले. जालना सिटीत व पुढे अंबडकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे. या ठिकाणी नेहमीच नागरिकांची वर्दळ पाहायला मिळते. पण अशा परिस्थितीत देखील आरोपी सरपंचाच्या मागावरच होते. सरपंच भाजीपाला खरेदी करत असताना थोड्याच वेळात आरोपी त्या ठिकाणी त्यांच्या कारनं पोहोचले. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला त्यांची कार उभी केली. कारमधून धारदार शस्त्र काढली आणि सरपंच बाबासाहेब सोमधाणे यांच्या अंगावर धावून गेले. मागचा पुढचा कसलाही विचार न करता आरोपींनी तलवारीनं सरपंचावर सपासप वार केले आणि काही क्षणात बाबासाहेब सोमधाणे रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळले. त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. अगदी दोनच मिनिटात घडलेला हा थरार पाहून भाजीपाला विक्री करणारी महिला बेशुद्ध पडली. घटनेनंतर आरोपींनी लागलीच त्यांच्या वाहनाकडे धाव घेतली, पण त्या धावपळीत कारची चावी खाली पडल्यानं त्यांनी वाहन जागेवरच सोडलं आणि घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. एका प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने सांगितलं की रस्त्याच्या दुभाजकावरून काही तरुण उड्या मारून येत असल्याचं पाहून काहीतरी झालंय असं वाटलं, त्यामुळे मी सुद्धा धावत गेलो तर एका व्यक्तीवर चौघ जण धारदार शस्त्रांनी वार करत होते. वार करून त्या चौघांना पळताना पाहिल्यावर तर अंगावर शहारे आले. काही जणांच्या हातात रॉड होते. मृत व्यक्तीच्या डोक्यात वार होताच तो जागीच कोसळला होता. सायंकाळी साडेचारच्या दरम्यान घडलेल्या या घटनेनंतर मोठा गोंधळ उडाला आणि बाजारात नागरिकांची एकाच धावपळ बघायला मिळाली, असं त्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीनं सांगितलं. दरम्यान घटनेनंतर तीन मारेकरी स्वतःहून जालना शहरातील कदीम पोलीस ठाण्यात हजर झाले, पण तोपर्यंत पोलिसांना देखील या घटनेची माहिती मिळाली होती. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोमानी, डीवायएसपी अनंत कुलकर्णी, एलसीबीचे पीआय पंकज जाधव, कदीम पोलीस ठाण्याचे पीआय जनार्दन शेवाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. रात्री उशिरा या घटनेतील चार आरोपींविरुद्ध कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहंकार देऊळगाव येथील दीपक अंकुश म्हस्के यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मनोहर उर्फ बळीराम मच्छिंद्र सोमधाणे, अर्जुन मच्छिंद्र सोमधाणे, मच्छिंद्र साहेबराव सोमधाणे आणि सचिन मारुती गाडेकर यांच्यावर हत्येचा गुन्हा नोंद करण्यात आला. यातील तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अर्जुन मच्छिंद्र सोमधाणे हा फरार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्या शोधासाठी पोलिसांचं एक पथक रवाना झालंय. मारेकऱ्यांनी Babasaheb Somdhane यांच्यावर जीवघेणा हल्ला का केला याबद्दलची अधिकृत माहिती अजून तरी समोर आलेली नाहीये, परंतु गावातील एक जुना वाद याला कारणीभूत असल्याची माहिती प्राथमिक तपासात समोर येते. त्याचा अधिक तपास सध्या पोलीस करत असून या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचाही पोलीस तपास करतायत. गावातील काही जणांनी आरोपींना चिथावणी दिल्याचाही पोलिसांना संशय, त्यामुळे गावातील काही जणांचे जबाब नोंदवले जाणार आहेत. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींनी तलवार, रॉड कुठून आणले याचीही चौकशी केली जाणार आहे. मयत Babasaheb Somdhane यांच्यासोबत ग्रामपंचायतचा एक शिपाई सुद्धा होता, परंतु हल्ला होत असल्याचं पाहून तो पळून गेल्याची माहिती समोर येते. ताब्यात घेतलेल्या आरोपींची पोलीस कोठडी मिळवण्यासाठी त्यांना शुक्रवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्यांच्या चौकशीत पोलिसांना या घटनेसंदर्भात काय काय धागेदोरे हाती लागतात ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी पाहून जालना जिल्हा हा गुन्हेगारांचा बालेकिल्ला झाल्याची चर्चा रंगली आहे. जालन्यातील गुन्हेगारांवर कायद्याचा आणि पोलीस प्रशासनाचा कसलाही वचक राहिला नाहीये असं बोललं जात आहे. याबद्दल तुम्हाला आता काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.